यवतमाळ ते दारव्हा रोडवरील घाटात प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनास एकास ताब्यात घेऊन 68,37,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची कार्यवाही 6 एप्रिल रोजी यवतमाळच्या स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटनासह जिल्ह्यातील लपून चोरून होणाऱ्या प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची वाहतूक, साठवणूक व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन जिल्ह्यात गुटखा, सुगंधित तंबाखूची वाहतूक, विक्री, साठवणूक होणार नाही या दृष्टीने कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले होते. त्यावरूनच स्थानिक गुन्हे शाखेकडील पथके अशा प्रकारचे अवैध धंदे करणाऱ्या व्यक्तींचा मागोवा घेण्याचे प्रयत्न सातत्याने करीत आहेत. त्याच अनुषंगाने 6 एप्रिल रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखू भरून असलेले एक आयशर वाहन दारव्हा रोडने यवतमाळकडे येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीवरून पथकाने वरिष्ठांना सदर बाबतीत अवगत करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, यवतमाळ यांना मिळालेल्या माहितीबाबत सूचना देऊन कायदेशीर कार्यवाही करण्याकरिता पाचारण केले. त्यावरून पथकाने प्राप्त माहितीची शहानिशा करून छापा कार्यवाही करण्याकरिता यवतमाळ दारव्हा रोडवरील घाटात चिहरवार कन्स्ट्रक्शन समोर सापळा लावून वाहन थांबवले असता या आयशर वाहन क्रमांक MH 40 AK 7045 मधून लाखोंचा अवैध गुटखा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी यवतमाळ पोलिसांनी आरोपी तोरण सुखराम गहाणे, वय 25 वर्षे, राहणार वार्ड क्रमांक 3, मुक्काम उचापूर, पोस्ट काकोडी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया यास अटक करून या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता विशाल मासुरकर, यवतमाळ.